बघा, एका दुकानदाराने एक शर्ट चारशे साठ रुपयास विकल्यास जेवढा नफा होतो त्याच्या दुप्पट तोटा तो शर्ट तीनशे दहा रुपयाला विकल्यास होतो, तर शर्टची खरेदी किंमत किती? असा प्रश्न लेकरांनो. शर्टची खरेदी किंमत, शर्टची खरेदी किंमत उदाहरणार्थ एक्स समजू. गणिताची मांडणी करायची कशी? पहिल्या व्यवहारामध्ये झालेला आहे नफा म्हणजे चारशे साठ वजा एक्स. शर्ट चारशे साठ रुपयास विकल्यास जेवढा नफा होतो त्याच्या दुप्पट काय, तर त्याच्या दुप्पट तोटा तो शर्ट तीनशे दहा रुपयास विकल्यास होतो. अशा पद्धतीची मांडणी का करायची? या व्यवहारामध्ये पहिल्या लेकरांनो नफा झाला, इथं झाला तोटा. ज्या व्यवहारामध्ये नफा होतो आट अशी की नफा झालेल्या प्रकरणामध्ये विक्री किमतीतून खरेदी किंमत वजा करायची असते. खरेदी किंमत एक्स, ओके, म्हणजे विक्री वजा खरेदी. शर्ट चारशे साठ रुपयास विकल्याने जेवढा नफा होतो त्याच्या दुप्पट, म्हणून इथं कंसाबाहेर दोन, त्याच्या दुप्पट तोटा ते शर्ट तीनशे दहा रुपयाला विकल्याने होते. लक्षात घ्या. मग तोटा झाला, तोटा झालेल्या प्रकरणामध्ये खरेदी किमतीतून विक्री किंमत वजा करतात. यक्स खरेदी वजा तीनशे दहा विक्री. ओके, समजलं सर? दोन आतील पदाला गुणीला दोन गुणीला चारशे साठ गुणाकार करा, चारशे चारशे आठशे नऊशे वीस हा गुणाकार. इथं वजा दोन गुणीला एक्स दोन एक्स, समोर कंसातून काढा एक्स वजा तीनशे दहा. सर लक्षात घ्या, आता या नऊशे वीस कड येताना हे तीनशे दहा अधिक स्वरूपात मांडावे लागतात, या एक्स कड जाताना हे दोन एक्स अधिक स्वरूपात का मांडावे लागतात सर? तर संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना एखाद्या संख्येसोबत अधिक असेल वजा, वजा असेल अधिक, गुणीला असेल भागीला, भागीला असेल गुणीला, अंशस्थानी असेल छेदस्थानी, छेदस्थानी असेल अंशस्थानी मांडावी लागते. हे काही बारकावे पक्के पाठ करा, ही बेरीज करा. इथं शून्य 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 एक दोन तीन सर आणि तीन नऊ बारा, आणि ही बेरीज किती हो? तीन एक्स. आता बाराशे तीस कडे जाताना तीन भागीला समोर एकटे एक्स भाग द्या. तीन चूक बारा सर आणि तीन एक तीन सर, हे शून्य. हे एक्सची किंमत प्राप्त झाली. अर्थात त्या शर्टची खरेदी किंमत किती हो सर? हा जो प्रश्न विचारला त्याचं उत्तर चारशे दहा रुपये. लक्ष द्या, एखाद्या वेळेस तुम्ही पडताळा घ्यायचा असेल घेऊ शकता. शर्टची खरेदी किंमत किती? चारशे दहा रुपये. ओके. वस्तूची खरेदी किंमत काढणे, वस्तूची विक्री किंमत काढणे ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल.